Bhoomiputra News, वास्तव बातमी.
नेमकं कारण म्हणजे आम्ही अजितदादांच्या भेटीला गेलो होतो. काही आमची वैयक्तिक आमची काही कामं होती, प्रश्न होते, आम्ही त्यांच्यापुढे ते मांडले. त्याला चर्चा करताना त्यांनी अतिशय खुल्या मनाने आमच्याबरोबर चर्चा केली आणि मग एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर येतं की स्पष्ट बोलणारा, खरं बोलणारा आणि कार्यकर्त्यांना ताकद देणारा, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारा असं अजितदादा हे नेतृत्व आहे. आणि मग त्यावेळेला चर्चेतून सगळं होत असताना आम्ही एक निर्णय घेतला की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना जर प्रवाहात आणायचं असेल, त्यांना ताकद द्यायची असेल तर अजितदादांशिवाय दुसरं नेतृत्व. त्यांनी आम्हाला तेवढं सकारात्मक आणि अतिशय पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आणि ह्याचं सगळं श्रेय उमेशदादा पाटलांना जातं. त्यांनी आम्हाला तिथपर्यंत म्हणजे सगळं भेट करून आणि जे आमची चर्चा झाली त्या संपूर्ण चर्चेमध्ये तिथे उपस्थित होते आमच्या कुटुंबाबरोबर. आणि एक दादांचं एक नेतृत्व आम्ही बघितलं की जसं आपण म्हणजे लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांचा उल्लेख वारंवार आज केला जातो, जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात, तर त्यांचं एक होतं की जातीपातीचं गटातटाचं कधी त्यांनी राजकारण केलं नाही आणि जो येईल त्याचं कामं करेल. सेम तसं अजितदादांचं नेतृत्व आहे की समोर आलेल्या माणसाला आपल्याकडून काम होतंय ना तर हो म्हणून हो सांगायचं, नसेल तर नाही सांगायचं. तर ते आम्हाला एक भावलं की बाबा आपला कार्यकर्त्याला जर बळ द्यायचं असेल आणि त्यांना आता इलेक्शन ह्या येऊ घातल्यात त्या ह्याच्यामध्ये संधी जर तिथून मिळत असेल म्हणून आम्ही तो प्रवेश केला आणि त्यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे अजितदादांच्या.
तर जिल्हाध्यक्षांनी तुमच्याकडे पूर्ण अधिकार दिलेले आहेत, मग ह्या नगर परिषदेची नेमकी रणनीती कशी असणार आहे तुमची? जर समजा युती करण्याची कोणाशी जर समजा हात पुढं आला तर तुमचं काय भूमिका राहणार?
पुढे येणारा हात हा अधिकृत आणि तेवढ्या ह्याचा असावा, असं सांगो आणून कुणाच्या ह्याच्यावर तुम्ही एक व्हा आणि तुम्ही नेतृत्व करा किंवा तुमची एकी करा ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवत नसतो. समोरचा व्यक्ती तेवढ्या ह्याचा असेल कॅलिबरचा किंवा त्या लेवलचा बोलणारा तर मग आम्ही तो विचार करू किंवा त्याच्यात विचार करण्यात येईल. नाहीतर आत्ता आमचं ह्या घडीला आमचं पॅनल पूर्ण तयार आहे, आमचे 26 चे 26 उमेदवार तयार आहेत.
आपली अपेक्षा कुठल्या व्यक्तीबद्दल आहे? म्हणजे कोण व्यक्ती असावा तोला मोलाचा व्यक्ती, हात पुढं करणारा?
आता तेवढं बोलणार आता आपल्याला, आपण पत्रकार बंधू आहात माझे, आपण सगळं बंधुवर्ग आहात माझे, पण आपल्याला माहिती आहे की त्या लेवलला कोण बोलू शकतं आमच्याशी. उगीच असं आम्ही ऐकलंय आणि होणार आहे का, जर तरची भाषेला आम्ही कधी थारा देत नाही आणि त्याचा विचारही करत नाही.
जर भाजप आणि हे जे मोहिते पाटील गट आहे शिवरत्नचा, ह्या निवडणुकीमध्ये जर एकत्र आले, त्यांची युती झाली तर आपली काय भूमिका असणार आहे? आपण स्वतंत्र लढणार?
मी आता तेच म्हटलं, जर तर आहे ना त्याला आम्ही उत्तर देत नाही.
नाही नाही नाही, आपले नाही, आपले अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस नाही. जर भाजप आणि शिवरत्न गट, शिवरत्न जर मोहिते पाटील गट जर एकत्र आले भविष्यात येऊ शकतात, निवडणुकीत काय होऊ शकतं काय सांगता येत नाही, तर आपली काय भूमिका असणार आहे?
ह्याच्या आधी एकच होतं ना, म्हणजे कोणाचं म्हणताय?
नाही नाही, भाजप, भाजप आणि मोहिते पाटील,
भाजप. हां,
शिवरत्न म्हणावा.
शिवरत्न, शिवरत्न.
अहो मी मोहिते पाटील आहे, मी
कसं आहे
नाही, शिवरत्न
पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील आहे, उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील आहे.
शिवरत्न.
तुम्ही गलत करू नका मोहिते पाटील ह्या नावाची, कारण कसं आहे म्हणून म्हटलं.
कसं आहे तिकडं तुम्ही ज्यांचा संदर्भ घेऊन बोलताय तिथं एकाच ठिकाणी भाजप पण आहे, एकाच ठिकाणी तुतारी पण आहे.
हां, असं मोहिते पाटील म्हणजे हां तुतारी म्हणा,
त्यामुळं तुम्हाला प्रश्न विचारताना अडचण, आम्हाला उत्तर देताना कन्फ्युजन. त्यामुळे असे अडचण आणि कन्फ्युजन करणारे प्रश्न विचारूच नका.
तर शिवरत्न बंगला ते मोहिते पाटील आणि भाजप या निवडणुकीमध्ये त्यांची भविष्यात युती झाली तर आपली काय भूमिका असणार आहे? आपण लढणार,
त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यात माझा काय हस्तक्षेपचा प्रश्नच येत नाही.
आपले स्वतंत्र लढणार, स्वतंत्र आपले पॅनल असणार.
हां, प्रश्नच नाही. आमची ताकद आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मागे लावणार आणि त्यांना निवडून आणणार आणि त्यांना संधी मिळावी हे आम्ही एवढंच बघायचं. आणि अतिशय योग्य नेतृत्व आम्हाला म्हणजे अजितदादांच्या रूपाने आम्हाला मिळालं.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.